हाय, हॅलो, नमस्कार. मी जया तुमचं स्वागत करते माझ्या नवीन एका मराठी ब्लॉग चॅनलवरती आणि नवीन यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे एक तारीख. नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे वर्ष तुम्हा सर्वांना सुखासमाधानाचं आणि भरभराटीचं जावो. तर मी पण नवीन यूट्यूब चॅनल खोललेलं आहे, तर माझ्या पण चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज नवीन वर्षाचे आम्ही बनवलेले आहे आप्पे आणि डोसे. तर हे पहा, आरूचं गरम गरम खाणं पण चालू होतं.
हे कोणाचं आहे?
आणि श्रीच्या शाळेमध्ये फूड स्टॉल होता, तर त्याला ब्रेड वडा बनवून दिला होता, तो गेला होता. पहा, गरमागरम डोसे खायला या. आणि हा टेबल्सचा चार्ट आरूला रात्री बनवून दिलेला आहे, टेनपर्यंतचे पाढे लिहून दिलेले. तर कसा वाटला नक्कीच सांगा कमेंटमध्ये. चार ब्रेडचे पॉकेट आणले होते आणि आलूची चटणी करून त्याच्यामध्ये भरून असे काप केले. आणि ते सकाळी सकाळी सात वाजता मी हे काढत होते, कारण की त्याला लवकर जायचं होतं, साडेसात आठ वाजता.
नाही लागला. सरक रे हा बाजू.
तर हे पहा, त्याच्या शाळेचं आवरायचं सोडून मधात मधात करत होता.
पाच ते पेपर उचलून ठेव म्हणतात काका तुला.
तर असे आमचे ब्रेड वडा झालेला होता. त्या दिवशी ब्लाऊज कट करत होते. तर अशा प्रकारे हे तिने पहिल्यांदाच शिवून बघितलेलं आहे फ्रिलच्या बाह्याचं. तर ब्लाऊज कशा प्रकारे आलेला आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला सपोर्ट करा. भेटू परत अशा नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.